नमस्कार, मी dineshkanji, आपण बघताय News Danka. दोन सिनेमांबद्दल चर्चा करतोय. हे दोन्ही सिनेमे कदाचित तुम्ही ऐकलेले नसतील, कारण हे दोन्ही सिनेमे पडेल आहेत. पहिला सिनेमा चला मुरारी हिरो बनने, याचा नायक होता असरानी आणि दुसरा सिनेमा मै माधुरी दीक्षित बनना चाहती हूँ, नायिका होती अंतरा माळी. हे दोन्ही सिनेमे पडले कारण असरानी कोणत्याही अँगलने हिरो वाटत नव्हता आणि मै माधुरी दीक्षित बनना चाहती हूँची नायिका अंतरा माळी ही पाच टक्केसुद्धा माधुरी दीक्षितच्या आसपास नव्हती. हे दोन्ही सिनेमे आठवण्याचं कारण म्हणजे सध्याच्या इंडिया आघाडीतल्या घडामोडी. या इंडिया आघाडीच्या निमित्ताने अनेक मुरारींचा जमाव एकत्र आलेला आहे. प्रत्येकाला हिरो बनायचं आहे आणि या प्रत्येक मुरारीची विशेषता अशी राहिलेली आहे की प्रत्येकाला विश्वास आहे की मीच हिरो बनू शकतो आणि दुसरी भावनासुद्धा ठाम आहे की माझ्याशिवाय बाकीचे सगळे अत्यंत नालायक आहेत. महाराष्ट्रात पक्ष गमावलेले दोन दिग्गज नेते या इंडिया आघाडीच्या बैठकीच्या निमित्ताने दिल्लीत दाखल झाले. शिवबाडाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत मौलिक विचार व्यक्त केले. मध्य प्रदेशात जर शिवराज सिंग यांचा चेहरा बदलू शकतो तर दिल्लीमध्ये सुद्धा नरेंद्र मोदी बदलू शकतात, असे ठाम विचार उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांच्या समोर बोलताना व्यक्त केले. ज्यांना आपल्या पक्षाचा गटनेता बदलता आला नाही आणि गटनेता बदलण्याच्या भानगडीत ज्यांनी संपूर्ण पक्ष गमावला, पक्षावरची कमांड गमावली, असे उद्धव ठाकरे जेव्हा दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी यांना बदलण्याची भाषा करतात तेव्हा उपस्थितांचं प्रचंड मनोरंजन झाल्याशिवाय राहत नाही. दिल्लीतल्या पत्रकारांचं उद्धव ठाकरे यांनी भरपूर मनोरंजन केलं. इंडिया आघाडीच्या जवळजवळ चार बैठकांमध्ये ज्यांना आघाडीचा समन्वयक नेमता आला नाही ते दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बदलण्याचे मांडे खात आहेत. इंडिया आघाडीचा समन्वयक कोण हा एक कळीचा प्रश्न बनलेला आहे आणि हा एक मोठा अडथळासुद्धा बनलेला आहे, कारण हा अडथळा पार केल्याशिवाय इंडिया आघाडीचं जागा वाटप आणि अन्य जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची फार चर्चा होऊ शकत नाही. आणि ही अशी अडचण झालेली आहे की ज्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यासारखे नेते जे कधी घरातून बाहेरच पडत नव्हते ते घरातून बाहेर पडतायत, बैठकांना जात आहेत, पण तिथे जाऊन फक्त चहा समोसे खाणं आणि बिर्याणी खाणं याच्या पलीकडे त्यांच्याकडे कोणतं कामच नाही आहे. इंडिया आघाडीच्या तमाम नेत्यांना आरसा दाखवण्याचं काम जदयूचे वरिष्ठ नेते के सी त्यागी यांनी केलेलं आहे. भाजपने आपली तयारी बूथ स्तरापर्यंत केलेली आहे, परंतु आपल्याला अजून समन्वयक सुद्धा नेमता आला नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. एक वर्षाचा काळ आपण जवळजवळ वाया घालवला अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. अर्थात के सी त्यागी यांनी व्यक्त केलेला त्रागा फक्त नितीश कुमार यांचं समन्वयकपदी घोडं दामटण्यासाठीच होता हे सत्य आहे, परंतु के सी त्यागी जे काही बोलले ते इंडिया आघाडीच्या नेत्यांना सुद्धा नाकारता येणार नाही आहे. ज्यांच्या पाठीशी संख्याबळ आहे त्यांना समन्वयक बनवू देण्यास अन्य पक्षांचा विरोध आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आणि आपचे नेते arvindkejriwal हे congress चा काटा ढिला करण्याच्या प्रयत्नात आहेत. congress त्यांच्या विरोधात अत्यंत आक्रमक झालेली आहे.
पंजाबमध्ये आपची सत्ता आहे आणि पंजाबमध्ये लोकसभेच्या तेरा जागा आहेत. या तेरा जागांपैकी एकही जागा काँग्रेसला देण्याची केजरीवाल यांची तयारी नाही आहे. दिल्लीमध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. दिल्लीमध्ये खुद्द केजरीवाल मुख्यमंत्री आहेत आणि इथल्या सात जागांपैकी एकही जागा काँग्रेसला देणार नाही असं त्यांनी वारंवार सांगितलेलं आहे. या दोन्ही पक्षांची मतपेढी एकच असल्यामुळे या दोन्ही पक्षांमध्ये या दोन राज्यामध्ये प्रचंड चुरस दिसते. पश्चिम बंगालमध्ये हीच मानसिकता mamtabannerjee दाखवत आहेत. इंडिया आघाडीच्या समन्वयक पदासाठी नितीश कुमार, arvindkejriwal, mamtabannerjee यांच्यासह मल्लिकार्जुन खरगे आणि sharadpawar यांची नावंसुद्धा चर्चेत आहेत. राहुल गांधींचं कोण नाव घेताना दिसत नाही आणि अखिलेश यादव जे उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांनाही कोणी विचारताना दिसत नाही आहे. उद्धव ठाकरेंच्या नावाची तर दूरदूरपर्यंत चर्चा नाही आहे, परंतु उद्धव ठाकरे या नावाची उपयुक्तता इंडिया आघाडीच्या अन्य पक्षांना लक्षात येत नाही आहे. उद्धव ठाकरे उपयुक्त का हे जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला यू पी ए एक आणि यू पी ए दोनचं उदाहरण लक्षात घेतलं पाहिजे. यू पी ए एक आणि दोनच्या यशामध्ये congress नेत्या soniagandhi यांचा प्रचंड मोठा वाटा होता आणि हा वाटा असण्याचं कारण म्हणजे त्यांनी पंतप्रधानपदी डॉक्टर मनमोहन सिंग यांची निवड केली. मनमोहन सिंग हे soniagandhi यांच्या शब्दाच्या बाहेर नव्हते. त्याचं कारण अत्यंत महत्त्वाचं होतं, कारण पक्षाचे तमाम खासदार soniagandhi यांच्या पाठीशी होते. मंत्रिमंडळातले मंत्री आणि पी एम ओचे अधिकारीसुद्धा डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पाठीशी नव्हते, कारण त्यांच्यापैकी बहुतेकांच्या नियुक्त्या soniagandhi यांनी केल्या होत्या. त्यामुळे सोनिया बोले आणि मंत्रिमंडळ हाले अशा प्रकारची परिस्थिती होती. डॉक्टर मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना आणि सोनिया गांधींकडे कोणतंही घटनात्मक पद नसताना ही परिस्थिती होती. परंतु याही परिस्थितीमध्ये यू पी ए दहा वर्ष यशस्वीपणे चाललं. दोन टर्म डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान राहिले. इंडिया आघाडीच्या यशासाठी, इंडिया आघाडीच्या समन्वय पदासाठी असाच एखादा नेता शोधण्याची गरज आहे, कारण ज्याच्या पाठीशी खासदारांची मोठी संख्या आहे असा कोणताही नेता अन्य पक्षांच्या नेत्यांना मीठ घालण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ऐकणारा नेता हवा असेल तर तुम्हाला बिनकण्याचाच नेता शोधावा लागेल आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये हा गुण अगदी पुरेपूर भरलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या नावावर सहमती होण्यासाठी एक टीना फॅक्टरसुद्धा कारणीभूत आहे. टीना फॅक्टर म्हणजे there is no alternative. आपल्याला माहिती आहे की mamtabannerjee आणि arvindkejriwal यांना काँग्रेसचा विरोध असेल आणि काँग्रेसला या दोन पक्षांचा विरोध असेल, त्याच्यामुळे हे तीन पर्याय संपुष्टात येतात. शिवबाटाने sharadpawar यांचं नाव समन्वय पदाच्या शर्यतीसाठी आग्रहाने घेतलेलं आहे, परंतु sharadpawar यांनी आपली विश्वासार्हता गमावलेली आहे आणि congress विशेष करून soniagandhi या नावावर राजी होण्याची अजिबात शक्यता नाही आहे. त्याच्यामुळे प्रत्येकजण दुसऱ्याला कापत असल्यामुळे आता असाच नेता शिल्लक राहू शकतो की ज्याला कोणाचा विरोध नाही आहे आणि उद्धव ठाकरे यांना कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी कोणी नाही आहे, अजिबात संख्याबळ नाही आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांचा आपल्याला उपद्रव होऊ शकेल अशी भावना कोणाच्या मनात येण्याची अजिबातच शक्यता नाही आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा अनेक प्रसंग असे आले जेव्हा congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना उद्धव ठाकरे यांच्या नागदुऱ्या काढाव्या लागल्या.
कारण तेव्हा परिस्थिती वेगळी होती. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री पदाची ऊब ही इतकी जबरदस्त असते की कोणत्याही व्यक्तीमध्ये थोडासा ताठा येतोच. परंतु आता ते सरकार उरलेलं नाही आहे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहिलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीची ती ऊब आता शिल्लक नाही आहे. उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी त्यांचा पक्षसुद्धा नाही आहे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे कोणतंही संख्याबळ नसल्यामुळे उद्धव ठाकरे यांचा ताठा आता फक्त आणि फक्त भाजपच्या पुरता उरलेला आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे दोन असे अभूतपूर्व गुण आहेत की ज्याच्यामुळे ते एक उत्तम समन्वयक ठरू शकतात. एकतर ते कायम घरी बसलेले असतात आणि दुसरी गोष्ट घरी बसून ते काहीही करत नाहीत. आणि या दोन अभूतपूर्व गुणांमुळे उद्धव ठाकरे यांचा कोणाला धोका होईल, उपद्रव होईल याची शक्यताच उद्भवत नाही. तुम्ही जर सत्तेच्या राजकारणात आहात आणि तुमच्याकडे जर ताकद नाही आहे तर हा अनेकदा गुण ठरतो आणि ताकद नसल्याबरोबर जर तुमच्याकडे क्षमतासुद्धा नसेल तर सोने पे सुहागा. भूतकाळामध्ये अशी दोन उदाहरणं सांगता येतील की ताकद आणि क्षमता नसल्यामुळे एच डी देवेगौडा आणि इंद्रकुमार गुजराल या दोन नेत्यांची वर्णी थेट देशाच्या पंतप्रधान पदावर लागली होती. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे राजकारणात आवश्यक असलेली ताकद नव्हती, पण त्यांच्याकडे क्षमता अभूतपूर्व होती. डॉक्टर मनमोहन सिंग हे प्रचंड विद्वान होते, त्यामुळे ताकद आणि क्षमता नसलेले उद्धव ठाकरे हे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यापेक्षा उजवे ठरू शकतात. आणि त्यांच्याकडे असलेला आणखी एक महत्त्वाचा गुण जो महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आल्यानंतर त्यांनी स्वतःमध्ये बाणवून घेतला, तो गुण म्हणजे वाकण्याची क्षमता. महाविकास आघाडी सरकार टिकवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळा वाकून दाखवलं. congress नेत्यांच्या जयंती आणि मयंतीच्या वेळी ते त्यांच्या फोटोच्या समोर उभं राहून नतमस्तक व्हायचे. एक वेळ ते हिंदुत्ववादी नेत्यांना विसरायचे, परंतु congress नेत्यांच्या जयंती आणि पुण्यतिथीला त्यांना नमस्कार करणं, अभिवादन करणं उद्धव ठाकरे कधी विसरले नाहीत. त्यामुळे उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीचे एक आदर्श समन्वय होऊ शकतील, कारण त्यांची भीती बाळगण्याचं कोणालाच कारण नाही आहे. या व्हिडिओच्या निमित्ताने आम्ही पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या अभूतपूर्व क्षमतांबद्दल चर्चा केली. इंडिया आघाडीला एक अत्यंत मोलाचा परंतु फुकटचा सल्ला दिला. व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.